हिंदूसूर्य महाराणा प्रतापसिंह यांच्या भव्य अश्वारूढ पुतळा उभारणीचं भूमिपूजन संपन्न. हिंदूसूर्य महाराणा प्रतापसिंह यांच्या भव्य पुतळ्याच्या उभारणीसाठी नियोजित जागेवर शुक्रवार 21 फेब्रुवारी रोजी भूमिपूजनाचा भव्य सोहळा पार पडला. निमाणी बसस्टँडसमोर दिंडोरी नाका, परशुराम पुरिया पार्क, पंचवटी येथे आयोजित या कार्यक्रमात अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत धार्मिक विधी व शुभारंभ करण्यात आला. भूमिपूजन सोहळ्याचं उद्घाटन नाशिकचे माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी, नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले, माजी स्थायी समिती सभापती गणेश गीते, माजी नगरसेवक शंकर हिरे तसेच हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी यांच्या हस्ते नारळ फोडून व टिकाव मारून करण्यात आले. कार्यक्रमाच्या वेळी महाराणा प्रतापसिंह स्मारक पुतळा समितीच्या वतीने उपस्थित मान्यवरांचे स्वागत व सत्कार यावेळी करण्यात आला आहे. महाराणा प्रतापसिंग स्मारक पुतळा समितीचे रामसिंग बावरी, बबलूसिंग परदेशी, पानसरे कॉन्ट्रॅक्टर, मंगेश वाघ, भूषण देशमुख, सुरेश पवार, कल्याणसिंग परदेशी, डॉक्टर हेमंत मगर, जयप्रकाश गिरासे, राजेंद्रसिंह चव्हाण, जयदीप पवार, संग्रामसिंह राठोड, सुनीलसिंह परदेशी, वाल्मिक राजपूत, सोमनाथ भोंड, हिरालाल परदेशी, प्रकाश खिची, मुन्ना भोंड, प्रसाद बावरी, वसंत ठाकूर, संतोष कडू, विजय पवार, किरण राजपूत, संजय परदेशी, करणसिंग बावरी, कृष्णा भोंड, पप्पू कातारी, नरेंद्र चौकुते, मिथुन परदेशी, सुरतसिंग पुतुरे, पूनम ठाकूर, आरती राजपूत, भारती राजपूत, सचिन लाटे, शिवम टिळे, अमोल परदेशी, बंटी परदेशी, किरण सिंग पवार, योगेंद्र राजपूत, प्रकाशसिंग चव्हाण, राजू बावरी, दीपक खिची, राजेंद्र समशेर, प्रसाद बोडके, अविनाश दीक्षित, रवी सर, संतोष खिशी आदी. या भूमिपूजन सोहळ्याचं आयोजन महाराणा प्रताप पुतळा समिती, महाराणा प्रताप सेवा संघ, महाराणा प्रताप सिंग जयंती उत्सव समिती, महाराणा प्रताप बहुउद्देशीय संस्था, अखिल महाराष्ट्र कातारी शिकलगर समाज संघ, समस्त पाथरवट समाज, बेलदार समाज, महाराणा उद्योजक लॉबी, महाराणा प्रताप उन्नती मंडळ, क्षत्रिय महासभा, करणी सेना, हिंदू एकता आंदोलन पक्ष, आगरी समाज या संघटनांच्या वतीनं करण्यात आलं आहे. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी बाबू ठाकरे, नाशिक.
आणल्याशिवाय आमचा हा समाज राहणार नाही. कारण आज कुठेही जा, काम चुकीचं करायचं असलं, पैसे खाऊन घेतात आणि काम व्यवस्थित होत नाही. आम्हाला त्या राजकोट सारखं तो पुतळा पडला असं आम्हाला दूषण लावून घ्यायचं नाही. पुतळ्याचं काम अत्यंत चांगलं आणि माझ्या कार्यकर्त्यांना, पप्पू असतील, राजू असेल, प्रकाश किती असेल, या भागातला मिथुन परदेशी असेल, सचिन परदेशी आहे, सुनील परदेशी आहे, या सर्वांना विनंती करेल की तुम्ही जर डोळ्यात तेल घालून इथं लक्ष द्या. आमचं तर आहेच, पण तुम्ही लक्ष द्या आणि चुकीचं काम होत.